श्री स्वामी समर्थ Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण बालुशाही बनवणार आहे. बालुशाही बनवण्यासाठी साहित्य: मैदा घेतला आहे 2 वाट्या, साखर 2 वाट्या, अर्धे वाटी तूप, बेकिंग पावडर 1 चमचा, इलायची, चवीनुसार मीठ. पाक बनवण्यासाठी आपण 1 वाटी पाणी घेतलं आहे कढईमध्ये. साखर 2 वाट्या घेतली आहे. गुलाबजामला ज्याप्रमाणे पाक बनवतो त्याप्रमाणे पाक बनवून घ्यायचा. उकळी आली आहे, साखर विरघळली आहे. अजून 5 मिनिटं पाक होऊन द्यायचा. पाक झालेला कसा ओळखायचा? हे थेंब पडतात ना, ते आता पटपट पडतात. पाक झाल्यानंतर एकदम स्लोली पडतात. पाकामध्ये विलायची टाकून घ्यायची. पाक तयार झाला आहे, गॅस बंद करायचा. पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, बेकिंग पावडर टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. तूप टाकून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं आहे, मळून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून जास्त रगडून मळायचं नाही, गव्हाच्या पिठासारखं उंडा झाला पाहिजे असंच मळायचं. असा उंडा झाला पाहिजे, हलक्या हाताने असं मळायचं. अशा प्रकारे मळून घेतलं आहे. त्याची उंडी करून घ्यायची.
लेयर्स याव्या म्हणून अशा प्रकारे करायचं आहे. छोटे छोटे उंडे बनवून घ्यायचे. आपल्याला जेवढी मोठी बालुशाही बनवायची तेवढे. अशा प्रकारे उंडे बनवून घेतले आहे. असे गोल गोल करून घ्यायचं. असं होल करायचं मध्ये. अशा प्रकारे होलमध्ये करून घ्यायचं. अशा प्रकारे बालुशाही बनवून घ्यायची. होल बनवल्यामुळे बालुशाही मध्यभागी कच्ची राहत नाही. सर्व बालुशाही आपण बनवून घेतली आहे, तळून घेऊया. तेल तापायला ठेवलं आहे. मध्यम गॅसवरच तळून घ्यायची बालुशाही, म्हणजे आत कच्ची राहत नाही. बालुशाही तेलामध्ये सोडून घ्यायची. पलटी करून घ्यायची. बालुशाही तळून झाली आहे, काढून घ्यायची.
लगेचच पाकामध्ये सोडून घ्यायचे. 10 मिनटं पाकामध्येच ठेवायचे. दुसरी बालुशाही सोडून घेतली आहे. बालुशाही पलटी करून घ्यायची. बालुशाही तळून झाली आहे, काढून घ्यायची. बालुशाही तळून झाली आहे, काढून घ्यायची. लगेच पाकामध्ये सोडायची. बालुशाही तळून झाली आहे, काढले की लगेच पाकात टाकायची. 10 मिनटं पाकातच ठेवायची. 5 मिनटं खालच्या साईडने भिजून द्यायची. नंतर पलटी करून परत 5 मिनटं वरच्या साईडनं भिजून द्यायची पाकामध्ये. पलटी करून टाकायची. 5 मिनटं खालच्या साईडने, 5 मिनटं वरच्या साईडने अशी पाकात भिजून द्यायची. 10 मिनटं झाले आहे, बालुशाही पाकातून काढून घ्यायची. 10 मिनटं झाले आहे, बालुशाही पाकातून काढून घ्यायची. बालुशाहीला चांगले लेअर आले आहे. बालुशाही तयार झाली आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.